क्रांतीचे घेऊन निशाण हाती मानाचा जयभीम करतो. पाणी त्या चवदार तळ्याचे माझ्या भीमाने पेटविले होते. पाणी त्या चवदार तळ्याचे माझ्या भीमाने पेटविले होते. त्या भीमाची आज जयंती आम्ही गर्वाने साजरी करतो. त्या भीमाची आज जयंती आम्ही गर्वाने साजरी करतो. तर इथे जमलेल्या माझ्या तमाम भीमसैनिकांनो, आपल्या सर्वांना मानाचा, ज्ञानाचा आणि क्रांतीचा कडक जय भीम. बाबासाहेब ज्यांनी आपल्याला, डॉक्टर बाबासाहेब ज्यांनी ज्यांनी आपल्याला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, ज्यांनी आपल्याला लढायला शिकवलं, घडायला शिकवलं आणि विचार करायला शिकवलं, अ- अशा महान बाबासाहेबांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय जयकार भीमाचा या रक्तात सळसळू द्या. ही भीमाची गर्जना सदा गगनात बुडूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.